नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे YD टॉकमध्ये. आज YD टॉकमध्ये आपल्या समवेत आहेत प्राची खर्डे मॅम, ज्यांचं इंस्टाग्रामवरती पेज आहे श्रीयान खर्डे नावाने. त्यांच्या मुलाचं ते ॲक्च्युली पेज रन करताय आणि खास करून लहान जी मुलं असतात त्यांना पॅरेंटिंग कसं करता येईल, चांगल्या पद्धतीने कसं त्यांना जेवण बनवून देता येईल, त्याच्या सगळ्या काही ज्या टिप्स आहेत यावरती त्या गायडन्स करतात. आणि खूप कमी कालावधीमध्ये त्यांनी चांगले असे फॉलोअर्स मिळवलेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी हे सगळं करत असताना त्यांचं जे नेटिव्ह प्लेस आहे ते जास्त दूरचं नाही, अहमदनगर जिल्ह्यातील, थोडक्यात अहिल्यानगर जिल्ह्यातील कोल्हार या ठिकाणच्या त्या आहेत. सो आज आपण त्यांच्यासोबत गप्पा मारणार आहोत. मॅडम, तुमचं खूप खूप स्वागत आहे.
Thank you तुम्ही इथे बोलवल्याबद्दल.
ओके.
खूप छान वाटलं.
पहिली गोष्ट, बाळ जन्माला आलं, 1 वर्ष आपण घराच्या बाहेर निघत नाही, नाही बाबा त्याला बाहेरची धूळ नको लागायला, गारवा नको लागायला, आजारी पडायला.
हो.
आता 2 वर्ष झालंय बाळ, मग आता तुम्ही बाहेर फिरायला फ्री झालाय, मग तुम्ही बाहेर फिरायला जातात, मग ते काय बाहेर गेलं म्हणजे परत आपण KFC खाणार, मग त्याला काय होतं खा थोडंसं KFC, मग किंवा आपण म्हणणार चला मॅकडी आहे चल थोडं जाऊ द्या.
हो, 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 हो.
तर हे स्नॅक्स किंवा हे fast food अवॉइड करण्यासाठी किंवा त्याच्यासाठी तुम्ही काय मार्ग करतात?
हां, तर अशा वेळी जेव्हा आम्ही ट्रॅव्हलिंगला जातो किंवा आम्ही कुठेही बाहेर जातो डे आउटला, सो मी अशा सगळ्यात छोटे छोटे प्रकारचे स्नॅक्स बनवून घेते आणि ते होममेड चांगलं आहे ॲक्च्युली.
हां.
तुम्ही बघता त्या बालाजीच्या एक पॅकेटमध्ये केवढं ऑइल आणि केवढं सॉल्ट असतं, म्हणजे हे खूप टू मच आहे मुलांसाठी एवढ्या लहान वयात. आणि मुलं पॅकेटवर पॅकेट खाताना बघितलेत मी. सो हे त्याच्याऐवजी काय करू शकता तुम्ही, छान छान मखाना रोस्ट करून घेऊन जाऊ शकता, शेंगदाण्याची चिक्की वगैरे, ह्या अशा घरच्या गोष्टी करून घेऊन जायला, मुरमुऱ्याचा चिवडा, ह्या छोट्या छोट्या गोष्टी.
अगदी बरोबर.
हां, हे असं आमचं अख्खं एक खाण्याची बॅग असते, एक टॉईसची बॅग असते. सो त्याच्यात असं मनुके, ड्राय फ्रुट्सचा एक छोटा डब्बा. सो श्रेयांना जेव्हाही कधी भूक लागते किंवा काय, तर आम्ही त्याच्यातनंच ऑफर करतो. सो बाहेरचं तर अगदीच काही घेतच नाही.